अरे तुला रे महाराया
अरे वा रे वा, तो आपला सोडू नको.
अरे कोण साठ, अरे कोण सूट करीत का या बत्त्याची शपथ.
बत्ती काय करणार रे?
बत्ती जाळून मारल्याशिवाय द्रवाची नाही. नाही का नु? पुढे येऊन काय काय केल्यात?
देवाची केली सेवा, टाळ मृदुंगाचा केला गजर आणि हरिनामाचा केला घोष.
देवाची केले सेवा, टाळ मृदंगाचो गजर, हरिनामाचो घोष आणि भरलेल्या सभेचो संतोष करून टाक.
कसा काय?
आता जरा बघा, सभा जरा बघा, नितळ शीतळ शांत झाली.
ए दैत्यनाथा, अरे पाणी ओतलं की काय?
हा हो, लोकांच्या पाणी ओतलं. हो नाही का लोकांच्या पाणी ओतू ना, म्हणजे पाण्यासारखी थंडगार झाली.
मग कोणाच्या बाहेर
हा असे भय असत, भय भयामध्ये भय पाच असत.
असे कोण कोणते?
देवळात भय देवाचो,
देवालयापुरता,
गावात भय गावकराचो, रानात भय व्याघ्राचो, घरात भय घरकारणीचो आणि या भरलेल्या सभेच्या माझी भागात
गावापुरता, अरण्यापुरता, घरापुरता, म्हणजे शाबास.
आंब्यावर जांबा, माडावर गाव, कोंबडीवर धोंडा.
ए दैत्यनाथा, अरे आंब्याला जांभळे लागतात का रे?
हा आंब्यात जांभळे लागतात.
कसं काय?
जितक्या सांगले तितक्या पटवून दिसतं, खोटा काही सांगायचं नाही, खरा काय बोलायचं नाही. हो, आंब्यात जांभळे लागतात. ऐकल्यात?
कसं काय पटवून दे.
एक श्रीमंताचो पोरगो होतो गरीबाच्या घराकडे कामा.
अरे उलट झालं, गरीबाचा पोरगा श्रीमंताकडे असेल.
कसा का? हा बरोबर बरोबर. गरीबाचो पोरगो श्रीमंताकडे कामा. सकाळी उठलो रे उठलो, तोंडार शिरा मारल्यान तर मारल्या.
काट्याचा का बोरीचा रे?
काट्या बोराचा जर तोंडार जर शिरा मारला काट्याचा तर रगा जाताला ना. काट्या बोरीचा शिरा नाही हो, तोंड असा धुतल्यानंतर धुतल्या आणि आड्यात वाड्यात गेलो.
आड्यातून वाड्यात गेलास कसा?
हा आड्यातून वाड्यात गेलो आणि काय केलं माहिती आहे ना, सगळ्या धोरांका कापून घातल्या.
माने की काय?
हो हो हो, माने कापल्या, धोरांचे माने कापले, सपा सपा धोरांची दाई काढून घातल्या आणि मांदीची अशी येल्या, कशी येल्या सगळ्या मळार अशी पगडत घातल्या.
कापून बगडत घातल्यान की काय?
कर्म माझा धोरांका कापून त्या सुकत वाटे घातल्या. हो, पगडत घातल्या म्हणजे अशी पगडात चरात सोडल्या. अंगार पटकुऱ्याचो लोटो होतो तो असो जमिनीत टाकल्या आणि आपली अशी पाठ लायल्या, दोनही डोळे ढाकल्या, पडलो थंयसर न्हिदलो. दुपारचा नक्षत्र भसभसान असा माथ्यार इला. भली दुपार झाली, सूर्यनारायण मध्यांतरी इलो.
सूर्यनारायण गप्पा ऐकलो की काय?
हा धडपडून जागो झालो. उठलो तर.
बघल्यान तर काय सगळी धोराक रान केली. सगळे भुतुतले कावळे ते कोणता दिले. काव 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 काव.
झाडावरती की काय? झाडावरती की काय?
झाडा वयले कावळे पोटात जातले, भुकेचे कावळे.
मोठी भूक लागली.
किती मोठी भूक लागली. पोरग्यान विचार केलो, आजूबाजू चारे वाटेन बघल्या, पण एक काय दिसाना. तो काढल्या नजर टाकून दिला.
दोन्ही डोळे काढून टाकले.
हो, दोन्ही डोळे काढल्यान आणि बाहेर झालो. दोन्ही डोळे काढून ना दूरदृष्टीन बघितल्या.
हा.
एक सरकारी अमरावती, सरकारी अमरावती, सरकारच्या मालमत्तेची, सरकारच्या अधिकारची बंदोबस्तातली सरकारी अमराई होती.
सरकारच्या मालमत्तेची.
त्या अमराई रंटुलाची कंटुला, कंटुलाची रंटुला, सगळीच झंटुला. बऱ्या बऱ्या जातीचे प्रतीचे आंबे होते.
हा.
जाती ऐकतल्यात हापूस म्हणा नका, बापूस म्हणा नका.
तुझा की काय?
होय, माझो बापूस गेलो आंब्याक नाटका. ओ बापूस माझो न्हू.
अरे
ओ बरो परिपक्व पिकलेलो आंबो त्याका बापूस म्हणतो. करेल म्हणा नका, मरेल म्हणा नका आणि फर्नांडीस.
फर्नांडिस म्हणजे शिक्षण की काय?
हो, काहीतरी नाव घेऊ नका. समजा शिक्षणाचो कोणतरी पोरगो जर इकडे असा तर तुमच्या आणि माझ्या पाठीचा चामडा काढतलो.
हा.
ओ फरनाल म्हणजे काय? गोवा फरनाल, गोवा फरनाल अशा प्रतीचे जातीचे आंबे होते.
अरे गोवा भरणार म्हणतात.
पोराच्या तोंडात असा पाणी सुटला, धसधसाट पाणी सुटला.
मग काय केलंय?
व्हाळाचा आणि नदीचा न्हू. पोरग्या खाईसारखे दिसले. मनात काय केलं, आजूबाजूचे 5-50 धोंडे लाई केल्या.
तुझ्यावर मारायला की काय?
हो, माझ्यावर मागून मी आता मारात गेलेलो, माझ्यावर किती मारतलो.
मग मग
ओ त्या आंब्यावर आंब्यावर मारू योग योग आंब्यावर गुडो सोडून राहिलो.
हा.
गुडो का धोंडो काय वरते जाईना, आंबो काय खालतो येईना.
मग काय केलं?
पोरगो निराश झालो, भूक वाढली. म्हणून काय केलं, आजूबाजू असा बघल्या, कोणी एक कोणी आहे तर गेलो आणि काष्टे घातल्या.
तुझ्या की काय?
नाकार मूठ तोंड दिसतले.
तू काष्टी आलो.
काहीतरी म्हणतात. मी गेलो आंब्याच्या मुळा, मी का काष्टीवर हो.
अरे
त्यांनी आपल्या काष्ट्या घातल्या, काष्टी काढल्या, त्याचा केल्या साडू.
हा. साडू तुझा.
हो, माझो साडू इलो आंब्या घरच्या जत्रे गेलो. हा माझो साडू नाही.
मग
काष्टेचा केल्यान काय म्हणतात, खाडू केल्यान खाडू.
अरे खाडू म्हणतात त्याला.
रप्पा रप्पा वरते चढलो, सपा सपा 5-50 थकून उतरल्या.
जाऊ वर ढकलून दिले.
कर्म माझा कर्म.
तर
भुकेलेलो पोरगो जमिनीर ढकलून दितलो.
मग
आता माका सांगा, तुमच्या या गावात पाहुण्या बिण्या कोण आहोत? समजा तुम्ही आता पाहुण्यांकडे गेले, ह्याच गावकऱ्यांकडे गेले आणि समजा तुमका जात्रेच्या निमित्तान घराकडे बोलवल्याने पंचपक्वानाचा ताट पुढ्यात ठेवल्यानी, बसाक पाट ठेवल्यानी, पाटार बसल्यात काय ताट पाटात आलं करतात?
ए फेकते आता, अरे याच्याशी खाऊन घेतो.
हा? माका सांगा, तो भुकेलेलो पोरगो काय करतलो?
खाऊन घेतले
मग जात गेले, पण खाताना विचार करूक नाही.
तुझ्यासारखं
म्हणजे मी काय खादाड हो काहीतरी का हो? खाताना विचार म्हणजे कसो? हिरवं म्हणाक नाही, तिखो म्हणाक नाही, आंबट म्हणाक नाही, तिखट म्हणाक नाही, खात राहू. पोटात सुळू बरोबर अजीर्ण झाला.
सोडून झाला, पुढचा दिसना.
हाला गावाना झुला गावाना फुडला काय दिसना.
मग काय केलं?
काय केल्या? आजूबाजू बघल्या, तो आंब्याचो बघल्या, झेलो आंब्याचो बेळो त्याका लायल्यान पाट. ओ ओ ओ
याला म्हणतात आंब्यावर जांभा.
त्याका म्हणतात आंब्यावर जाऊ
चार पायाची गाय माडावर कशी काय चढते?
चढता चढतली मी सांगते मग.
कशी काय?
होयसर तुमका बाजार लागी खिचवा
उद्या बाजार पुण्याक जाऊचा.
इतके लांबकडे कुळ्याक मराक जाता. हा हो, सर हा बघा आमच्या भितोडे दोडामार्ग हा मग दोडामार्गाच्या बाजारात जाया, कोणतरी ह्या गावातले ओळखीचे गया दोघ तिघ बाजारात जाया, 5 रुपयाचा राजू बघा.
हा. ए राजू नावाचा की काय?
राजू म्हणजे पोरगो न्हू, राजू म्हणजे वालो वालो. हा, आणि 5-25 रुपयाची गाय
5-25 रुपयाची गाय येणार आहे.
येतली न्हू. गाय कशी होईली?
कशी काय?
गाय अशी धट्टम पाटल्या पायाने भजन करणारी
आपल्या पायात कीर्त
हो जाणारी होई, जाणारी पुढे जाणारी होई.
पुढे
आणि सगळ्या घेऊन या 5-50 झिलगे बघा.
ते कशाला?
झिलगे किती जो जो जेवणाचा काही एक बरा नका. 5-50 झिलगे बघा, त्यांच्या घराकडे हाडा, चाय पाणी दिया, सगळ्या लटांबर माडाच्या मुळात घेऊन जाया. गाई अशी पाडा, गाईचे चारही पाय एका ठिकाणा एका शेपड्यात बांधा, दुसरो छेडो माडाच्या कवडातून खालचो पाडा, झिलग्यांच्या हाती दिया, वडा रे वडा.
अरे गाय मरणार
आता मरतली तर काय जगतली?
तर मरण्याचा उपाय झाला.
ह्या सगळा मराचा जा म्हणून नाशिवंत जा. ऐका म्हणतात माडा गाय.
तू कोण? शिवाचो शिवभक्त.
हा शिवाचो शिव शिवा शिवा माधवा शिवा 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 माधवा.
शिवा शिवा माधवा.
शिवा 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 माधवा, शिवा शिवा माधवा, शिवा शिवा माधवा.
शिवा शिवा. नायकानो, ओ नायकानो, बहिणूक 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 बहिणूक
ए बंदूक कशाला?
नायकानो बहिणूक सावा धोई येईल आता बघा, सावात पडला. जाग्यावर उडव, जाग्यावर उडव. असते नायकानो, नायकानो, डराव डुनू डराव डुनू करता गो.
अरे ब्रह्मदेव हवनाला बसलेले आहेत.
त्यात कसे माणसातून गेले. तो म्हातारो थडी कुडकुडाचो लोकांच्या हवनात किती बसलो.
अरे हवनात नव्हे रे, जप तप रत वैकल्य.
जप त्रप होत वैकल्य, त्याचं म्हणणं काय?
त्यांचं म्हणणं आहे देवराज्य जोडावं, तुमचं दैत्यराज्य कायमचं मोडावं.
नाकार पहिली तुझ्या मोठ मारो, आमचा मोडतलो आणि आपला जोडतलो. त्याच्याकडे असं काय काय
4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे, 14 विद्या, 64 कला, अगमा निगमा, 52 मात्रा
सगळा कपाळात घेऊन बसलो.
उत्पत्ती करतात ते हे ते.
हो उत्पत्ती करणार हो, हो म्हातारो अजून उत्पत्ती करता.
मग
भाण्याच्या काठात टाकलं तरी उत्पत्ती करून काय केले?
मग
गेले मोठ्या देवाची जत्रा.
विचार.
म्हाताऱ्या थेरड्या त्यामध्ये खळा पडला मरे. हा ह्या भरतलो कोण? उत्पत्ती आपली करीत असय. वाचा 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 म्हातारा झाला तरी. हा देवाच्या जत्रे वैतर घामांचा नाही. हा उत्पत्ती आजपासून बंद, उत्पत्ती बंद.
हा करणार
हो मी या करतो रो, आमका अशी उत्पत्ती करणार नको, काही उपयोग जाऊ. हे बुवा, हे बुवा, हे म्हाताऱ्या नाही का नू त्याच्या पाहुण्या सोयऱ्यांका कडया म्हातारो धाकाल्लो, म्हाताऱ्याक वरान हुलपावया आणि धगोन टाकूया, मेलो म्हातारो.
कशाला रे?
नाही का नू? दादे हो दादे, वचन दादा
कायमचेच की काय?
कायमचे काय उद्या काय करतात तर कुळ्यात जातात मग. आता जर एका मारून टाकलं तर उद्या कोण असा? हा आजच्या एका रात्री पुरते.
जायचं बरोबर नाही. काय केलं?
कोण रे?
नायकानू, जनावर मोठा असा.
कोण?
परीक्षण निरीक्षण करतोय. सारानू वळखलोय का? हो नायकानू वळखलोय. थोरलो इलो थोरलो.
तुझा भाऊ की काय?
हो माझो भाऊ ह्याच्या दाढी येत रडतलो. माझो थोरलो भाऊ दाढी येत तो नाही.
अरे,
नायकानू ओळखलोय. मामा इलो, मामा जात्रेक मामा इलो.
तुझ्या आईचा भाऊ की काय?
नाकारू मारताय. माझ्या आऊशीचो भाव माझो मामा ह्याच्या दाढी येत रडतलो.
मग
मामा म्हणजे हो.
त्याला नागोबा म्हणतात.
हा ना बाबा. नायकानू तोय न्हय.
अरे, कपडे धुते ती.
मडवळी देवाचे कपडे धुणारी मडवळी ह्याच्या दाढी रडतली. काहीतरी बरा बोला.
अरे,
नाही का नू? तो नोय. नाही का नू? नाही का नू? पाच जण, पाच जण.
अरे, तो गरीब आहे.
हो गरीब, हो गरीब कसो याच्याकडे पैसे अडकून आण.
मग
हो गरीब नाही, हो गरीबाचा. हो मा साची सुनेचे कळी लायता. ऐकल्यास कसे ऐकताला? हो काय आलं माहिती आहे मा? बायले बावलेत गेली सकाळी. बाई म्हणता कशी बावलेत सोडल्यानी काय गजाली करूक सांगा सुरुवात केली. हो तुझी सासू मग माका गाडी गाली होती का? होय काय रे? अगं तुझी सासू काय बाजारात गेले, माझं कुटारो केलाय तुझे, परत आहे माझ्या घराकडे येऊ नको. ही हळू जाऊन कळशी राहता. कळशी घेऊन परत वाटेक लागली. चलाक लागली तर हळू टपली खालचे काढता. बघतो ना अरे माझ्या बाबा मातीची असली तर काय हाताला आणि तांब्याची आवडी तर म्हणजे परत साचेन बघल्या त्या किलेस हल्ल्याय फोटून किलेस नाही झाली.
कुठली कपडे.
ही कर्मभूमी
ज्यानं कर्म करावं त्याला निस्तरावं.
काय का असंच जातोय सप्त सागराच्या तळावर.
माझी प्रया.